नामदार गोगावले यांच्या पोटात होतं तेच ओठात आलंय आणि त्यात सत्यता आहे, सपनाताई मालुसरे यांचं वक्तव्य. सुषमा अंधारे यांनी राष्ट्रवादीच्या पंक्तीत वाढप्याची भूमिका घेण्यापेक्षा तुमच्या पक्षाला नेतृत्व नाही ते नेतृत्व द्या. स्नेहल जगताप आणि आदिती तटकरे यांना उत्तर द्यायला आमची महिला आघाडी सक्षम आहे, त्यासाठी भरत शेठ गोगावले यांना उत्तर देण्याची गरज नाही.
संदर्भामध्ये तुम्ही निवेदन देता, काय तुमचं
आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी.
सुषमा अंधारे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात, शिवसेना पक्षाच्या विरोधात आणि हिंदू देवी देवतांच्या विरोधात काय वक्तव्य केलेत ते त्यांनी प्रथम तपासून पाहावं. नामदार भरत शेठ गोगावले हे दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. दोन हजार नऊ पासून त्यांनी शिवसेनेचा भगवा झेंडा अविरतपणे फडकवत ठेवला. त्यामुळे सुषमा अंधारे आपली पात्रता ओळखून गोगावले साहेबांवर टीका करावी.
साधु परित्राणाय दुष्कृतनाशाय भगवन् भगवद्गीता सारपरायाय जय देव जय देव जय जय शिवराया.
शिवसेना दक्षिण रायगड महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे यांनी घेतला सुषमा अंधारे आणि जयश्री शेळके यांचा समाचार.
या या अनन्य.
आता मला असं सांगावंसं वाटतं की ज्या सुषमा अंधारे आहेत त्यांनी त्यांचा पूर्व इतिहास पहिला पाहावा की आदरणीय आपल्या माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती केलेलं त्यांनी वक्तव्य, त्यानंतर शिवसेना पक्षावरती केलेलं वक्तव्य, त्यामुळे हिंदू धर्मावरती केलेलं वक्तव्य, हिंदू देवदेवतांची केलेली विटंबना, या सगळ्या गोष्टी पाहता त्यांनी त्यांचा पूर्व इतिहास पाहावा, त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं आणि मग त्यांनी मला असं वाटतं बोलावं. कारण मला असं वाटतंय आज जर का त्यांना एवढा पुळका येत असेल तर मला असं वाटतं आज असं म्हणावं लागेल की सौ चू चूहे खाके बिल्ली चले हज को. विकृत मानसिकता असा विषय नाही आहे, त्यांनी त्यांची क्षमता दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला या ठिकाणी निश्चितपणाने सांगावं असं वाटतं की त्यांची क्षमता दाखवण्याची आवश्यकता किंवा नैतिक अधिकार हा तुम्हाला नाही आहे. तो गेल्या वीस वर्षामध्ये या जनतेने त्यांची क्षमता दाखवून दिलेली आहे. मला या ठिकाणी निश्चितच आठवण करून द्यावीशी वाटते की माजी मंत्री दिवंगत प्रभाकरजी मोरे साहेब यांचा दोन हजार पाच मध्ये पराभव झाला आणि मग खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाची आणि शिवसैनिकांची ससे हेलपट झाली आणि खऱ्या अर्थाने या शिवसैनिक सैनिकांना नवसंजीवनी किंवा पक्षाला संघटनेला नवसंजीवनी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नामदार भरतशेठजी गोगावले यांनी केलेलं आहे. आणि त्याचीच एक पोचपावती म्हणून दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीला पहिलं तिकीट हे भरतशेठ गोगावले यांना दिलं गेलं आणि आज तागायत ते तो झेंडा जो घेतलेला आहे हातामध्ये भगवा, तो आज तागायत या रायगडच्या शिवभक्ताने तो समर्थपणाने पेलला गेलेला आहे. त्यामुळे त्यांची क्षमता काय आहे हे सुषमा अंधारे यांनी दाखवू नये. मला असं वाटतं की सुषमा अंधारे यांनी एखादी निवडणूक लढवावी, जनतेसमोर जावं, म्हणजे जनता त्यांना त्यांची क्षमता दाखवेल असं प्रामुख्याने वाटतं.
सुषमाताई अंधारे यांनी जे सांगितलेलं आहे की इथे असणाऱ्या स्थानिक लोकप्रतिनिधी महिला आहेत त्यांना सामोरं जाण्याचा, तर आम-, नामदार भरतशेठजी गोगावले यांना त्यांना आव्हान देण्यासाठी किंवा त्यांना सामोरं जाण्यासाठी इथे मैदानात उतरण्याची, थेट उतरण्याची उतरण्याची गरज नाहीये. त्याच्यासाठी आमची महिला आघाडी ही सक्षम आहे, भक्कम आहे, त्यांना पुरून उरणारी आहे आणि त्यामुळे त्यांनी महिला आघाडी किंवा नामदार भरतशेठ गोगावलेंवरती बोलू नये. मला असं वाटतं की ह्यांनी सुषमा अंधारेंनी आदितीताई तटकरे किंवा स्नेहलताई जगताप यांचं समर्थन करण्यापेक्षा किंवा राष्ट्रवादीच्या पंक्तीत वाढप्याची भूमिका घेण्यापेक्षा तुमच्या उबाठा पक्षाला आज नेतृत्व इथं शिल्लक राहिलं नाही, त्याची पक्षबांधणीचा आपण विचार करावा असं मला वाटतं. कारण प्रामुख्याने कसं आहे, खरं बोललं की काही गोष्टी लागतात, दुखत्या नसेवर बोट ठेवलं की काही गोष्टी लागतात. आणि नामदार भरतशेठजी गोगावले हे असं व्यक्तिमत्व आहे, दिलखुलास व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या जे पोटात होतं ते त्यांच्या ओठात आलेलं आहे. त्यामुळे हे सत्य बाहेर आल्यानंतर माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला निश्चितच त्यातमध्ये सत्यता आहे हे मात्र आजच्या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.